नमस्कार, मी आनंदराव शेषराव सिंगारे, युवा ग्रामीण पत्रकार संघटना जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने आज रोजी अर्धापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामागचा असा उद्देश आहे की माहूर येथील आमचे पत्रकार बांधव समाधान कांबळे यांच्यासोबत त्या ठिकाणचे असलेले कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक, सॉरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी धक्काबुक्की करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केल्याबद्दल दमदाटी करली, त्यांचा मोबाईल हिसकावून घेण्यात आलेला आहे. अशा बऱ्याच ठिकाणी पत्रकार बांधवांवर अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे. पत्रकार बांधव हा चौथा आधारस्तंभ मानला जातो आणि जर त्यांच्यासोबत अशी वागणूक होत असेल तर अशा वागणूक करणाऱ्यांवर कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी आणि जे कोणी अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्यात यावे, या उद्देशानं युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने ह्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. जर निलंबित नाही करण्यात आलं तर आम्ही यापुढं तीव्र आंदोलन आमच्या संघटनेच्या माध्यमातून करू.
दादा, काय सांगाल?
आज जे अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार संघटनेच्या वतीने आदरणीय पोलीस निरीक्षक यांना आम्ही निवेदन दिलेले आहे की माहूर येथील अतिशय निंदनीय, लज्जास्पद ही जी घटना घडलेली आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून त्याच्या बाबतीत तो माहूरच्या पोलीस ठाण्यामध्ये एका निवेदनासंबंधी माहिती घेऊन बातमी करण्यासाठी गेला आणि तेथील ठाण्यातील कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक संदीप आने बोईनवाळ यांनी एका दुसऱ्या घटनेचा, म्हणजे की जयंतीमध्ये तुम्ही डीजेचा आवाज का वाढवला असे कारण लक्षात ठेवून आता तू मला या ठिकाणी सापडलास असं बोलून त्याची दमदाटी करून त्याला कोंडून ठेवून त्याचा मोबाईल हिसकावून घेऊन अशा प्रकारे कायद्याचे संरक्षण करणारे, म्हणजे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, म्हणजे सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश करणारे हे खाकी वर्दीतील पोलीस जर असे पत्रकार असलेल्या चौथा आधारस्तंभाबाबत असे करत असतील तर सामान्य जनतेचं या राज्यातील आणि देशातील काय खरं आहे? म्हणजे महाराष्ट्रात, देशात कायदा व सुव्यवस्था ही पूर्ण विस्कळलेली आहे. ज्याप्रमाणे आपण गेली 6 ते 8 महिन्यापासून पाहता, मुली सुरक्षित नाहीत, शाळकरी तरुणी सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, वकील बांधव सुरक्षित नाहीत, पत्रकार बांधव सुरक्षित नाहीत आणि इतर क्षेत्रातील जे बी व्यावसायिक आहेत ते सुरक्षित नाहीत. मग याच्यावरून सरळ असं समजतं आहे की राज्यातील आणि देशातील कायदा व्यवस्था पूर्णपणे बिघडून गेलेली आहे, विस्कळीत झालेली आहे. जो पत्रकार तुम्हाला त्याच्या घरची जीवाची पर्वा न करता ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो, कधीही कुठेही त्याला बातमीची खबर लागतात तो त्या ठिकाणी हजर होतो आणि ती बातमी मिळून आपल्याला वर्तमानपत्राच्या माध्यमातून वाचण्यासाठी मिळते. एवढं मोठं काम, त्याला कुठली नोकरी नसती किंवा त्याबद्दल काही पैसे मिळत नाहीत. असं असतानाही तेवढी धडपड करून आपल्यापर्यंत बातमी पोहोचवणे, मग ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असो, न्यूज चॅनलच्या माध्यमातून असो, हे पत्रकार तुमच्यापर्यंत ती बातमी पोहोचली तर तुम्हाला बातमी पाहायला मिळते. आणि त्या पत्रकाराबद्दल एखादी गुंडवृत्तीची व्यक्ती असेल, एखादे पाकिटमार असतील, अशा गोष्टीचा विचार करता आपण साहजिक म्हणला असतो की हा गेलेला माणूस आहे, त्याच्यानं चूक झाली असेल. पण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक एका दुसऱ्या कारणावरून त्या पत्रकाराला आता तू सापडलास आणि आता तू मला सापडलास, तुझं काही खरं नाही असं म्हणून त्याची दमदाटी करून त्याला कोंडून ठेवणं, त्याचा मोबाईल हिसकून घेणं, हा फार मोठा एका पोलीस उपनिरीक्षकानं गुन्हा केलेला आहे. त्यामुळे याच्याहून आज आम्ही अर्धापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांना पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि त्याची सहप्रत आम्ही आता लागलीच माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महासंचालक मुंबई महाराष्ट्र राज्य, तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर परिक्षेत्र यांना आणि तसेच पोलीस अधीक्षक नांदेड यांना ही माहिती सोप्रत देणार आहोत. आणि आमच्या ह्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर पोलीस उपनिरीक्षक संदीप आणे बोईनवाड यांच्यावर निलंबनाची कारवाई जर नाही झाली तर पत्रकार संघटनेच्या वतीने पूर्ण जिल्हाभर तीव्र आंदोलन करून त्या ठिकाणी उपोषण करण्यात येईल. त्यामुळं आमचे सहकारी पत्रकार समाधान कांबळे यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी करून इच्छा व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.